Sinnar फाटा येथे सदाशिव पॅलेस या अपार्टमेंटच्या गाळ्यातील इंडिया नंबर वन बँकेचे एटीएम मशीन कटरच्या साह्याने तोडून पळवण्याच्या प्रयत्नात असताना चोरट्यांचा डाव फसला.
सकाळी पहाटे 3:30च्या सुमारास चोरट्यांनी इथे एटीएम फोडण्याचा प्रयत्न केला. एटीएम तोडून लाईटी बंद कॅमेरे असताना त्यांनी एटीएम तोडून मशीन बाहेर काढलं. मशीन बाहेर काढल्यानंतर त्यांनी ओढण्याचा प्रयत्न केला. तिथे एक पिकअप गाडी लावली, पण एक रिक्षावाला जाताना त्या भाऊंनी त्याला काहीतरी संशय आढळला म्हणून ते परत सर्व्हिस रोडने पुढे जाऊन परत मागे आले. हळू करून रिक्षा करून एकट्याने धाडस दाखवून त्या लोकांकडे बघितलं आणि तातडीने नाशिक रोड पोलीस स्टेशनला जाऊन ती घटनेची खबर दिली. पण तत्पूर्वी त्या चोरट्यांच्या लक्षात आलं का ह्या रिक्षावाल्याने आपल्याला बघितलंय आणि त्यांनी ते पसार झाले. परंतु त्या घटनेच्या तातडीने खबर दिल्यानंतर अवघ्या 5-10 मिनिटातच नाशिक रोड पोलीस स्टेशनचे PSI Pawar आणि त्यांची टीम इथे हजर झाली. लगेच 5 वाजता ACP साहेब आणि PI साहेब दोघं पण आले, त्याचा तपास केला. परंतु मला एक सांगायची गोष्ट अशी का त्या रिक्षावाल्याला बोलून त्याला मला माहित नाही त्याचा नाशिक रोड पोलीस स्टेशननी किंवा कोणी पण सत्कार केला पाहिजे, जेणेकरून प्रत्येकाचा मनोधैर्य वाढेल आणि रिक्षावाल्यांमध्ये किंवा अनेक लोकांमध्ये जनजागृती होईल. त्यानिमित्तानं मला एवढंच सांगायचं आहे की एका रिक्षावाल्यामुळे एवढी मोठी धाडसी चोरी वाचली, त्याचे पुन्हा मी आभार मानतो. आणि असेच प्रत्येक आपल्या लोकांनी जागरूकतेने पोलीस स्टेशनला इतर नंबर दिलेले पोलीस स्टेशनला तसे कळवावे. आपल्याला संशय आढळला पहाटे रात्री तर या निमित्ताने आपल्याकडे क्राईम कमी होईल अशीच अपेक्षा करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
AMP news, Nashik.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.